पंचवटीतील रहिवासी श्री काळाराम मंदिर संस्थानचे विश्वस्त पांडुरंग पंडित बोडके तसेच KVN Naik शिक्षण संस्था आणि नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेच्या संचालिका शोभा पांडुरंग बोडके यांच्या निवासस्थानी श्री गणेश उत्सवानिमित्त केलेली आकर्षक फुलांची सजावट व त्यात असलेली मनमोहक श्री गणेशाची मूर्ती, घराच्या आजूबाजूला असलेली रांगोळी आणि फुलांची केलेली सजावट बघून मन खरोखर मोहित होऊन जाते. यावेळी बोडके परिवार.
महाराष्ट्र राज्य शासन नाशिक जिल्हा पुरस्कार विजेते जगदीश बोडके यांनी माहिती देत गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या लाडक्या गणरायांचं सगळ्यांच्या घरी आगमन झालेले आहे, विराजमान झालेले आहे. आमच्याही घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. गेल्या आम्ही 20-25 वर्षापासून हा श्री गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. खूप आनंद वाटतो की हा सगळा विघ्नहर्ता, सगळ्यांचे विघ्न दूर करणारा, सगळ्यांना सुख समृद्धी यश देणारा ह्या मंगलमूर्तीचं ह्या उत्सव साजरा होत आहे. तर मी जगदीश बोडके व बोडके परिवारतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बोडके परिवाराच्या गणपती दर्शनास गणेश उत्सव काळात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, प्रशासकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, नाट्य, संगीत, चित्रपट, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक भेट देत असतात. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.